ठीक आहे, 20चा पाडा येतो, 1चा पाडा येतो, झालं. मग आता तुम्हाला सांगतो की 21चा पाडा म्हणत असताना हे दोन पाडे तुम्हाला वेगवेगळे
लय गुड्डे, आवर लवकर.
हो झालं.
म्हणायचे आहात. संपलं, लक्षात घ्या, दोन पाडे वेगवेगळे म्हणायचे.
आलो आलो, थांब.
आता तुम्हाला 21 पंचे येत नाही, मग इथे तुम्ही काय करा, हे 20 गुणिला 5, 20 पंचे 100.
यार, लय गडबड असती हो. बघ.
अरे राहू दे ना, थोडंच राहिलं होतं.
आता रात्री मी आल्यानंतर.
आता मला नवीनच मोबाईल घेऊन दे, नाहीतर मी तुझ्याशी बोलणारच नाही.
हे काय नवीन आता परत?
बाबा असले असते तर त्यांनी घेऊन दिला असता मोबाईल. तू एवढं पण करू शकत नाहीस मामा.
ऐक ना, थांब.
कुठे चिडली काय?
हो ना, तिला फोन पाहिजे. चल. कुठून फोन आणा, काय आणा, काय आणा. मोबाईल घेऊन द्या म्हणायला लागली.
काय काय करावं, काय नाही.
कुठून घेऊन द्या मोबाईल?
घ्यायचा आहे का स्वस्तात मस्त?
20-30 हजाराचा फोन असतोय कुठं? अरे महागाई किती वाढली, 10-12 हजार तर ठीक आहे.
डिजिटलचा जमाना आहे.
बघूच, मला लागली भूक, चल जेवायला.
तू होय पुढं, मी आलो तेवढं बघू.
बघू, 10-1 हजाराला घेऊच. मार्केटमध्ये जायचं आपल्याला.
बर ठीक आहे, बर बर बर,
ये लवकर.
हो हो आलोच. 4 5 8.
काय राव, हा आम्ही तुमच्यासाठी दिवा अगरबत्त्या जाळायच्या, तुम्हाला आमच्या वेतना कधी कळायच्या? हा जरा गरिबाकडे लक्ष द्या. तुम्ही काय ऐकणार नाहीत बाबा.
ऐकलं बाबा समज.
अहो तुम्ही आम्ही ऐकून काय फायदा? त्याने ऐकलं पाहिजे ना, तो प्रसन्न झाला पाहिजे.
अरे तो प्रसन्न झालेला आहे की.
अहो कवा होतंय काय माहिती. आता बघा ना, माझ्या भाचीला मोबाईल घ्यायचा आहे शिक्षणासाठी, तर त्यासाठी पैसे तर लागणार लय मोठे.
हो बरोबर.
मग आता मला सांगा, आता कमी पैशामध्ये एवढा चांगला फोन शोधायचा कुठं? म्हणून त्यासाठी भांडायलोय.
अरे शोधला की देव पण सापडतोय, मग तुझा भ्रमणध्वनी का बरं नाही सापडणार?
कोणता म्हणी?
अरे मनी नाही रे, अरे तुमचा मोबाईल रे. तू एक काम कर, तू शांत जेवण कर आणि बाजारात जा, मिळेल तुला पाहिजे ते.
हे बघा, या गडबडीमध्ये ना तुम्हाला जेवण करा म्हणायचं विसरलो मी. हा या बरं या, बघा पोळी बिळी मस्त गरम आहे, या दोघं बसू. बस.
ए यार, कोणाला बडबड करायला?
अरे ते भैया,
कोण भैया? झालं ना का जेवण? चल लवकर, तुम्हाला ओरडन.
अरे तो प्रसन्न झालेला आहे की मिळेल तुला पाहिजे ते.
तू एक काम कर, तू जेवण कर, मी येतो मार्केटमध्ये जाऊन.
हा
काय
बर
चालला गजर जाहलो अधीर लागली नजर कळसाला, पंच प्राण हे तल्लीन आता पाहीन पांडुरंगाला, देखिला कळस डोहिला.
अरे दादा, तुम्ही इथं कस काय?
यत्र तत्र सर्वत्र.
पाहायला बोंड आला काय की?
आजूबाजूला बघत चला जरा.
हो.
अरे शोधला की देव पण सापडतोय. मग तुझा भ्रम प्रसन्न झालेला की, प्रसन्न झालेला आहे की.
मिळेल तुला पाहिजे, तुला पाहिजे, मिळेल तुला पाहिजे.
डोहिला तुळस धावितो चंद्रभागेसी, समीपही दिसे पंढरी याच मंदिरी माऊली माझी. मुखदर्शन व्हावे आता तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली.
दादा, ते बॅनर तुमचंच आहे का?
हो, ते आपलंच बॅनर आहे. आपलीच ऑफर चालू आहे. काय पाहिजे होतं तुम्हाला?
फोन पाहिजे होता.
हो, फोन आहे ना.
माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
गुड्डे, हे काय गुड्डे, चल लवकर.
काय मामा?
हे बघ नवा फोन.
नवीन मोबाईल माझ्यासाठी?
योग्य भक्तांच्या जसा देव पाठीशी आहे, तसेच आम्ही तुमच्या सोबत आहोत. सर्वांसाठी आमचा एक मदतीचा हात. डिजिटलच्या युगात डिजिटली साथ. फोनवाले फक्त ब्रँड नाही, आपल्या हक्काचा मित्र. परळीकरांनो, वेगवेगळे स्मार्टफोन्स, वेगवेगळ्या धमाकेदार ऑफर्स व इतर मोबाईलच्या सर्व ॲक्सेसरीज योग्य दरात व योग्य भावात मिळतील, तेही फक्त आणि फक्त आपल्या फोनवालेकडे. तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा व एकदा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे कावेरी कॉम्प्लेक्स, दुकान नंबर 13 व 14, bus stand road, Parali Vaijnath.